आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाच्या अंमलबजावणीबाबतचा आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या अंतर्गत शिक्षण आयुक्तालय कार्यालयाचं हे एक महत्त्वाचं पत्र दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस आहे. हे पत्र राज्यातील शिक्षण विभागातील महत्त्वाच्या अधिकाऱ्यांना पाठवून मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाच्या अंमलबजावणीबाबत काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. शाळांसाठी सुद्धा हे अभियान आणि हे पत्र अत्यंत महत्त्वाचं असं आहे. अर्थात आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या पत्रातला महत्त्वाचा आशय समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. या पत्राच्या अनुषंगाने काही संदर्भ आहेत, तेही आपण स्क्रीनवर पाहू शकता. आता आपण मुख्य मुद्द्याकडे वळूया, तो या पत्रातल्या आशयाकडे. राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या व सर्व माध्यमांच्या शाळांमधील शिक्षक, पालक, विद्यार्थी व माजी विद्यार्थी यांच्या शाळेप्रती उत्तरदायित्वाची भावना निर्माण व्हावी व त्यायोगे स्पर्धात्मक वातावरणातून विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी आनंददायी व प्रेरणादायी वातावरण मिळावे यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान राबविण्यासाठी दिनांक तीस अकरा दोन हजार तेवीस अन्वये शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या अभियानाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी विविध उपक्रमांच्या अनुषंगाने प्रत्येक टप्प्यावरील उपक्रम हे विहित कालावधीत पार पाडण्यासाठी व करावयाच्या कार्यवाहीबाबत सुस्पष्टता येण्यासाठी संदर्भीय पत्रान्वये विविध जबाबदाऱ्या निश्चित करून व सूचना तसेच व्ही सीद्वारे घेतलेल्या बैठकीमधून आवश्यक ते मार्गदर्शन व निर्देश देण्यात आलेले आहेत. त्या अनुषंगाने वरील अभियानाच्या अनुषंगाने शाळांना माहिती भरण्यासाठी सरलमधील शाळा पोर्टलद्वारे टॅब उपलब्ध करून देऊन माहिती भरण्यात येत आहे. शाळांकडून माहिती भरत असताना काही तांत्रिक अडचणी असल्यास, जसे की वेबसाईट सुरू नाही अथवा इतर तांत्रिक बाबीसाठी माननीय शिक्षणाधिकारी यांनी डॉक्टर श्रीराम पानझाडे साहेब, शिक्षण उपसंचालक प्रशासन व श्री मुकुंद साईनकर साहेब, सेवानिवृत्त एन आय सी समन्वयक यांच्याशी संपर्क साधून तांत्रिक अडचणी दूर कराव्यात. तसेच शाळांना माहिती कशी भरावी याची माहिती होण्यासाठी युजर मॅन्युअल तयार करून देण्यात आलेले आहे, ते सोबत जोडले असून ते वेबसाईटवर देखील उपलब्ध केलेले आहे.
अभियान कालावधीत प्रत्येक केंद्रस्तरावर आवश्यकतेनुसार त्या त्या केंद्रातील शाळांसाठी एक मदत कक्ष स्थापन करावा व शाळांना माहिती भरताना व इतर येणाऱ्या अडचणींची सोडवणूक करावी. तसेच तालुका, जिल्हा, विभाग स्तरावर मदत कक्ष स्थापन करून शासन निर्णय दिनांक तीस अकरा दोन हजार तेवीस व संदर्भ क्रमांक चार वरील पत्रान्वये दिलेल्या सूचनानुसार प्रत्येक स्तरावरील अर्थात तालुका स्तर, जिल्हा स्तर, मनपा स्तर, विभाग स्तर नियुक्त सदस्य सचिव यांचा संपर्क क्रमांक व कार्यालयाचा दूरध्वनी क्रमांक याची माहिती शाळांना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी प्रसिद्ध करून ती सर्वांना कळवावी. शासन निर्णय दिनांक तीस अकरा दोन हजार तेवीस अन्वये गठीत समिती अध्यक्षांच्या नियंत्रणाखाली सदर नियुक्त सदस्य सचिव हे काम पाहतील. तरी येणाऱ्या सर्व अडचणींची सोडवणूक करून अभियानाची अंमलबजावणी विहित कालावधीत केली जाईल याची सर्वांनी दक्षता घ्यावी असं माननीय शिक्षणायुक्त महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. अत्यंत महत्त्वाचं असं हे पत्र आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाच्या निमित्ताने आपण सर्व यशस्वीपणे कार्य करू असा आशावाद या व्हिडिओच्या निमित्ताने आपण व्यक्त करूया. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.